हॅलो गाईज, तो ब्लॉग चालू केला आहे. आज बनवायची बिर्याणी, चिकन आणि व्हेज दोन्ही पण. आणि आता आम्ही चाललो आहो सामान आणायला, तर चला. तिथं चाललो बिर्याणीचं सामान आणायला. आणि इकडे बघा, या पप्पा आणि तिकडे पनवेलला आलो. एकदम डेंजर काम. हे बघा सस्ता ब्लॉगर.
ब्लॉग.
आणलेलं सामान आणि आपला टिटो बघू शकता, टिटो. आणि इथं चाललेलं आहे काय बघा चिकन. इकडे बघा बारकी आत्या बनवत आहे. आणि आमचा टिटो बघू शकता, टिटो.
Body builder.
Tito हाय करो टिटो. पक्का पक्का मस्ती करे बघा, बघा. तुम्हाला ते एक डेंजर सीन दाखवतो. पोऱ्या गेलेला आहे डिप्रेशन मध्ये. पप्पा हे वाजवलेला आहे आणि आता बघू शकता जरा.
देंगे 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 देंगे.
इथे व्हेज वाल्यांची सोय होत आहे. किती ढीम सारखे करताना बघू शकता. आता झालेले आहे. हे बघा.
मज्जा आहे ना बिडा.
हे आता.
अभी मज्जा आहे.
हे माल आहे ना. इकडे बघू शकता.
जरा सबर करो.
काय तुम्हाला भेटलाच नाही का व्हायब्रेशन?
अरे मला पाणी बॉटल दे.
मला नको तू.
तुला इथे जागा होईल का डाट्टावाला?
होईल ना.
कसं काय व्हायचा?
काय मग?
कुठे आहे जागा?
माझी पाणी
मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
इकडे व्हेज वाल्यांचे.
मी नॉनव्हेज.
नाही, पण व्हेजच आहे.
ए काय उलट?
त्या आर्नोचा बघा, आर्नोचा. लागतं तुला? कशी लागतंय?
मस्त आहे ना.
मस्त आहे का?
रात्री ज्यांची जमली आणि आई माहिती नाही ना.
आणि याची कटकट बघा काय चालले. काय नाही जमणार आमचे. आमचे म्हणजे आम्ही बघू शकता.
काय आजचा ब्लॉग मी चालू केलाय आणि तुम्हाला दादा दाखवतो काय करतो बघा. हे बघा आणि इथं दीदी.
वंशिकाचा फोहा झाला का तुमचा फोहा झाला सांग. पाऊस तरी आलाय का?
अरे तुमच्या मुलं पॅटीस करपलं इथं. हे बघा, तो बनवतो तुम्ही आपोतो थांबा. हे बघा इथं यांची मस्ती. आणि तिथं दिदी कलाकारी. दिवला बघा काही जाईच्या जवळ बोल भेटलाय. मारू लात न उडवू का? हे बघा याचा विचाराचा पोपट झाला. भिजव भिजव बोल जातं आणि आई तिथनं बोलली कशाला भिजवतं. आणि दादा आपलं काही दिवसांपासून नाही मेहनत घेत आहे.
काय इकडे बघा पण त्याला.
अरे तू
आता लागलेला आहे पाऊस पडायला आणि आंबा पण जाम पडत आहेत. मला बारका आंबा नको, आता मला मोठाच आंबा पाहिजे. आणि तिथं मोठा आंब्याचं झाड आहे, तिथं तोच पाहिजे. आपण बारकं खाणार नाही. हे बघा बारकं खाणारी पोरा. आणि आताच पॅटीस खाल्लेला आहे आणि इकडे बघा सगळा कालोख झालेला आहे. आणि अजून एक आंबा पडलेला आहे, पण कुठं पडलाय तो वरती अटकलेला आहे पत्र्यावर. आणि या शानदार असा ऊन आलेला आहे. अरे आंबा पडलेला आहे, भेटलेला आहे आंबा. बिचारा मांजरीला सोडतच नाही. अरे सोड रे.
तिथं आंबा पडला तिथं.
अरे पडेल ना. अरे सोडा ना तिला.
ए घरात सोड जा नुसतं.